ओझर नगरपरिषद निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 7 मधून भाजपा उमेदवार रेणुका रमेश बोस यांचा सर्वांगीण विकासाचा संकल्प. ओझर नगरपरिषद व पंचवार्षिक निवडणूक 2025चा बिगुल वाजता स्थानिक राजकीय वातावरणात नवचैतन्य निर्माण झाले आहे. प्रभाग क्रमांक 7 मधून भारतीय जनता पक्षाकडून रेणुका रमेश बोस यांना सर्वसाधारण महिला गटातून अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली असून त्या यतीनभाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत. समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असलेले रमेश बोस हे नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होत आले असून ओझर शहरातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. ओझरमधील कोणतीही समस्या प्राधान्याने सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. विशेषतः युवकांना रोजगाराच्या माध्यमातून सक्षम करण्यासाठी विविध उपक्रम राबवण्याचा माझा प्रयत्न राहील, असे मत त्यांनी व्यक्त केले. कोरोनाच्या संकटकाळात यतीन भाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मेडिकल सुविधा, ऑक्सिजनची कमतरता, अन्नधान्य पुरवठा यासारख्या अनेक मोठ्या अडचणींवर तात्काळ उपाययोजना करून रमेश बोस आणि त्यांच्या टीमने जनतेची सेवा बजावली होती. यावेळी उमेदवार रेणुका बोस म्हणाल्या, माननीय यतीन भाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली ओझरचा सर्वांगीण विकास करणे आणि माझ्या प्रभागातील सर्व समस्यांचे निराकरण करणे हा माझा मुख्य संकल्प आहे. महिलांच्या सक्षमीकरणावर भर देत त्यांनी सांगितले की महिला बचत गट, लघुउद्योग, उज्ज्वला योजना, घरकुल योजना, मेडिकल सुविधा, आशा केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचवण्याचे काम प्रामाणिकपणे करणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून महिलांना स्वावलंबी बनवणे, युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे आणि ओझरचा शाश्वत विकास घडवणे हेच आमचे लक्ष असल्याचे त्यांनी नमूद केले. प्रभाग क्रमांक 7 मधील त्यांच्या उमेदवारीमुळे राजकीय समीकरणात नवचैतन्य निर्माण झाले असून त्यांच्या प्रचाराला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दृश्य पाहायला मिळत आहे.
चा बिगुल वाजला आहे. प्रभाग क्रमांक 7 मधून ताई या ठिकाणी नगरसेवक पदासाठी उमेदवारी लढवित आहे. काय सांगा?
आत्ताच नगर परिषदेची निवडणूक डिक्लेअर झालेली असून तर त्यासाठी माझी पत्नी सौ रेणुका रमेश बोस या प्रभाग क्रमांक 7 मधनं उमेदवारी करत आहेत. ओझर गावातल्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याच्या तिच्या माध्यमातून ती नक्कीच प्रयत्न करेल आणि माझाही पण समाजसेवेमध्ये जो सहभाग असतो त्या माध्यमातून मी आजपर्यंत अनेक समाजकार्य केलेली आहेत आणि ओझर गावच्या विकासासाठी प्रयत्न नेहमीच माझा असतो.
निवडून आल्यानंतर प्राधान्यक्रमे कामे काय असणार आहे, काय सांगाल?
ओझर गावात प्रभाग क्रमांक मग 7मध्ये तशी तर काही कामे पेंडिंग नाही आहेत, परंतु ज्या काही थोड्याफार समस्या आहेत जेणेकरून आपला घन कचरा, त्यानंतर पाण्याचं नियोजन, त्यानंतर जे आपल्या महिला मंडळी आहे त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न करेन.
कचरा डेपोचा ओझरमध्ये मोठा प्रश्न आहे, निवडून आल्यानंतर तो कसा सोडवणार भाऊ, काय सांगा?
कचरा डेपोचा ओझर गावात सर्वात मोठा प्रश्न असा आहे की त्याला सध्या तरी जागेचा प्रॉब्लेम आहे की जेणेकरून बाणगंगा नदीच्या तीरी तो कचरा डंप केला जातो, परंतु ती जागा पुरेशी नसल्याने नवीन जागा उपलब्ध झाल्यास किंवा तो प्रयत्न करेन उपलब्ध करून घेण्याचा आणि ती झाल्यानंतर नक्कीच त्याचं नियोजन व्यवस्थितरित्या केलं जाईल.
नदी स्वच्छतेचा देखील प्रश्न आहे, तो तुम्ही निवडून आल्यानंतर कसा सोडवणार आहात?
आता डम्पिंगचा जो जो घन कचरा आहे, जो डम्पिंग करण्यासाठी तिथे जी जागा आहे ती अपुरी पडत आहे, जेणेकरून तो कचरा तिथं टाकल्यानंतर तो नक्कीच नदीमध्ये पसरला जातो आणि त्यामध्ये नदीची जी पातळी आहे ती कमी कमी होत चाललेली आहे. तर हा घन कचऱ्याचं नियोजन झाल्यानंतर नक्कीच बाणगंगा जी नदी आहे ती नक्कीच स्वच्छ झालेली दिसेल. माझी पत्नी जी सौ रेणुका रमेश बोस या प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवारी करत आहेत आणि यतीन पाटील देखील जे ओझर गावच्या विकासासाठी अत्यंत सुंदर असं नियोजन करून या ठिकाणी प्रयत्न करतात, ओझर गावचा विकास कसा होईल आणि ओझर गावच्या जास्तीत जास्त समस्या कशा सोडवण्यात येतील हे ते नेहमीच प्रयत्न करत असतात. तर मी त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काही समस्या ओझर गावात आहेत त्या नक्कीच सोडवेन, परंतु त्यासाठी मला आपल्या सर्व लोकांचं आणि माझ्या मतदार बंधूंचं सहकार्य लागेल. त्यासाठी आपण येत्या 2 तारखेला कमल या निशाणीचं बटन दाबून आमच्या प्रभागातील तसेच ओझर गावातील जे काही नगर परिषदेसाठी उमेदवार उभे केलेले आहेत तर त्यांना आपण भरघोस मतांनी निवडून द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो.
कोविड काळात देखील आपण यतीन भाऊंच्या माध्यमातून अनेक कामे या ठिकाणी केली आहे, त्याबद्दल काय सांगाल भाऊ?
यतीन भाऊच्या माध्यमातून आणि यतीन भाऊंनी स्वतः आणि आम्ही त्यांचे सहकारी आम्ही कोरोना काळामध्ये जे लोकांना ज्या ज्या समस्या उपलब्ध झाल्या, जेणेकरून मेडिकल फॅसिलिटीज, ऑक्सिजन्स प्रॉब्लेम्स, त्यानंतर अन्नधान्य किंवा जो काही बाहेर निघाल्यानंतर त्यांना जे अन्नधान्याचा पुरवठा करण्याची गरज होती त्यावेळेस यतीन भाऊ आणि आम्ही सर्व सहकार्यांनी ती लोकांच्या घरापर्यंत जाऊन आणि लोकांना जी मेडिकल फॅसिलिटी हवी होती ती यतीन भाऊंनी लगेचच उपलब्ध करून दिलेली आहे.
नमस्कार, मी सौ रेणुका रमेश बोस, ओझर नगरपरिषद पंचवार्षिक निवडणूक 2025 च्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवारी करत आहे. माननीय यतीन भाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मी पुढील कामकाज ओझर गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करेन व माझ्या भागातील ज्या काही समस्या आहे त्या मी प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न करेन. ओझर गावातील माझ्या भागातील महिलांसाठी रोजगार, लघु उद्योगासाठी त्यांना प्रेरणा देऊन त्यांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न करेन. तसेच केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या ज्या काही योजना राबवल्या जातात त्या महिलांपर्यंत कशा पोहोचवता येतील याचा प्रयत्न मी करेन.
त्याच प्रामुख्याने महिला बचत गटात अर्थसहाय्य व उज्ज्वल गॅस योजना, घरकुल योजना, मेडिकल फॅसिलिटी अशा अनेक योजनांचा लाभ तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी भारतीय जनता पार्टीकडून माध्यमातून करेन.